Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
Adaskar साहेब म्हणले, बोलत बोलत कुणीतरी खालून आडसकर साहेब म्हणले की हबाडा हे येतं. आता हबाडा आला की ते म्हणले आता मलाच बसायला लागलाय असं तुम्ही म्हणलात. आणि बोलत बोलत म्हणले की हा समोरचा जो बहुरंगा बाप्पा कॅन्डिडेट आहे, सुरेशांना आपण काहीतरी बोलावं अशी माझी अपेक्षा होती. आता त्या उमेदवाराला उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर कार्यकर्त्याच्या बैठकीमध्ये आता त्या पक्षाच्या राज्याचे अध्यक्ष फार हुशार आहेत, ते मलाही माहिती आहेत, आमच्या पंकजाताईलाही माहिती आहेत. ते आले पण उमेदवारी अर्ज दाखल करायला मध्ये आले नाहीत, कारण त्यांना माहिती आहे हे बहुरंग लहानी सोबत पडलाय तर मोठी सोबत निवडून यायचा विषय येतो कुठून. मुद्दा हा की त्याला त्यांच्या अध्यक्षाच्या समोर आणि कार्यकर्त्याच्या समोर, हे खरे आडसकर साहेब, छत्रपती शिवाजी महाराजाची शपथ खावा लागली की मी छत्रपती शिवाजी महाराजाची शपथ खातो की मॅनेज कॅन्डिडेट नाही. याचा अर्थ काय? मी महाराजाला हात जोडून मी छत्रपती शिवरायांच्या नतमस्तक होऊन माफी मागतो. खोटी शपथ खाल्ली, जाऊ द्या, माफ करा एकदा. आता ह्याचं काय कारण आहे का? मी काय पुरावे देईल? नाही, एवढे बी देणार नाही की फॉर्म वापस घेईल. पक्ष सोडायच्या अगोदर या व्यक्तीने राज्य सरकारकडून आचारसंहिता लागायच्या 2 दिवस अगोदर, पक्ष प्रवेश करायच्या 2 दिवस अगोदर महायुतीच्या सरकारकडून सोलापूरच्या आणि केजच्या दोन्ही कारखान्याचं एक्सटेन्शनचं प्रपोजल 8 तासात मंजूर करून घेतलं. उपमुख्यमंत्री अजितदादाच्या कारखान्याचं सुद्धा झालं नाही, याचं झालं.
आणि तरी ह्यांनी भौरंगपणा केलाय, समजून घ्या. आता ह्यांनी म्हणले की कृषी मंत्र्यांनी बघावं की मी शेती काय करतो. आता कृषी मंत्री म्हणून चॅलेंज केल्यावर बघावंच म्हणलं, पण आज अफिडेव्हिट मध्ये बघितलं, हे तर शेतकरी पुत्र आहे पण बगर जमिनीचा आहे.